सो जबरदस्त असे पीस लागतात, बघू शकता. आज 5 पीस लागले. बापरे, बघू शकता मधमाशा. ओ my God, पळा इथून. तर मित्रांनो बघू शकता, परत एकदा लांब चाललो आहे आपण मासे पकडण्यासाठी, स्नेकहेडसाठी. लांब लांबचा प्रवास करतो आपण. जंगल बघ, दाखव जंगल दाखव. झाड बघ किती जुनं आहे, झाड दाखवतो मागचा, जबरदस्त ना? आंबे आल्यात बघू शकता, मस्तपैकी छोटे छोटे. तर मित्रांनो सुंदर असे पक्षी झाडाखाली आंघोळ होत आहेत, तुम्हाला दाखवतो.
काय दिसत नाही आपल्याला. हे नेचरचा व्हिडिओ काढण्यासाठी एवढा स्ट्रगल करायला लागते, लपून छपून जातात मग.
तर हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघा Dhiraj Fishing and Adventure. आपल्या जोडले राख्या आणि आज आहे दीपक. दीपक खास आज कॅमेरा आपला म्हणजे मोबाईल आणि कॅमेरा सांभाळणार आहे. आज झूम अटॅक म्हणजे जवळून अटॅक आपण दाखवायचा प्रयत्न करू. आज जास्त काय अटॅक दिसत नाही, पण प्रयत्न करू. खूप लांबून आलो आहे परत आज आपण जाऊन जाऊन येऊन जवळजवळ 150 किलोमीटरचा प्रवास होणार आहे आपला. खूप मेहनत घेतो मित्रांनो आपण व्हिडिओ बनवण्यासाठी. आज खास झूम अटॅकसाठी माणूस बनला आहे. कृपया आपल्या मेहनतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि कमेंटमध्ये व्हिडिओ आवडले तरी सांगा, नाही आवडले तरी सांगा. कमेंट केल्याने, लाईक केल्याने, सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन भेटतो. नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा आम्हाला प्रोत्साहन भेटतो. प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद. तर करू आपण व्हिडिओ स्टार्ट. पटापट व्हिडिओ सेटअप, तिघांनी आणला सेटअप. आपला बेटकास्टिंग आहे आणि आपल्याकडे जे पण सामान आहे आपण जे वापरतो ते आपण स्वतः वापरतो, मग तुम्हाला सांगतो चांगलं आहे का वाईट आहे. तर आपल्या दुकानात आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे. जे ज्याला पाहिजे फोन करून सांगा, ऑनलाईन पण भेटेल. धन्यवाद. सेटअप जोडून घेतलेला आपला, बघू शकता 22 mmची लाईन आहे, लाईन आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळा सामान. आज वेगळा फ्रॉक वापरू आपण, बघू इकडे भावा. आज हा फ्रॉक वापरू आपण, बघू शकता रिअल फ्रॉक.
एक तर एकच फ्रॉग वापरू आपण. बघू शकता याला मस्तपैकी अशा शेपटीसारखे पाय आहेत. कलर बघू शकता, जबरदस्त असा लिंबू कलर आहे आणि मॅट अशी जाळीसारखा डिझाईन आहे. I 38. ह्या फ्रॉकचे हुक पण जबरदस्त आहेत. हे फ्रॉक आपल्याकडे अवेलेबल आहेत 120 रुपयाला. बघू शकता रिअल फ्रॉक. ठीक आहे, तुम्हाला दाखवू याच्यावरचा रिझल्ट सगळे. सो करूया फिशिंग स्टार्ट. लिप ग्रिपर आणि पकड खिशातच ठेवायची असते मित्रांनो. दिसतो बघ. सो बघू शकता आपला सेटअप झालेला जोडून. ठीक आहे, लाईन रील सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि या फ्रॉगवर खेळणार आपण. बघू शकता सुंदर असं 3D आईजवाला फ्रॉग आहे. हुक पण जबरदस्त आहे. सो एकाच फ्रॉगवर खेळू आपण. काय दाखवतो तुम्हाला लागते ते. दिसतो का?
जबरदस्त अटॅक आले.
आला का?
हां, एकदम ब्रँडेड.
सो बघू शकता, दिसतंय का?
ब्लॅक ब्लॅक आला काहीतरी.
आता टच कर ना.
हां.
बस बस बस. सो बघू शकता पीस. ए कपड्याने घेऊ त्याला, माझे हात खराब होतील. कॅमेरा पण लावायला लागतं आपल्याला. सुंदर असा पीस लागलाय, पहिलाच पीस. आणि बघू शकता या फ्रॉगवर लागलाय.
कसे हुक उलटे गेले, असा रिझल्ट आहे फ्रॉगला. फक्त 120 रुपये आपल्याकडे अवेलेबल आहे आणि जास्त घेतले तर अजून कमी करू. ठीक आहे. सो बघू शकता हरूड पक्षी, खूप दुर्मिळ पक्षी हा, ग्रीन पिजॉन, हिरवे कबूतर. सो मासे पकडता पकडता याचा व्हिडिओ काढायला आलो आपण. सूर्य आहे समोर मित्रांनो. हो, मधमाशा बघू शकता कशा आहे तिथं. बापरे, बघू शकता मधमाशा, कालीम. ओ my God, पळा इथून. बघू शकता राख्याला पण लागले. येतोय ना?
हां,
बस झालं, चल.
वरती उचलून दाखवा.
हां बस चल.
ओके.
ठीक आहे. कॅमेरा घेतो का?
हां,
मोबाईल घेतो, बारीकमध्येच घे कॅमेरा. पाठी असले बघू शकतो आपण. ते पुढे ते कॅमेरा घे ना, मोबाईल घे ना.
मोबाईल घेऊन ये.
नाही ते राहू दे.
ह्याच्यामध्ये पण येतो चांगला.
चालू आहे ना?
हो.
बघू शकता रॉडची स्ट्रेंथ. सो रॉडची स्ट्रेंथ बघू शकता. आहे अर्धा एक किलोचा पीस आहे. जबरदस्त फ्रॉक कसा गेलेला आहे बघू शकता. कॅमेरा स्टँडला लावला आहे मोबाईल आपण, त्यामुळे शूट करता नाही. आपल्या दीपककडे एक कॅमेरा आहे, पण तो पण जरा लांब होता. सो बघू, हिला काढू पटकन. दोन पीस झाले, राख्याचा एक. बाबा, बघू शकता फ्रॉक. तो बघू शकता, दीपकला बेट कास्टिंग शिकवायला घेतले आपण. रेडी, गुड. हळूहळू हळूहळू झूम कर थोडीशी, फोकस कर त्यांच्यावर, त्या डॉट कर. भारी आहेत ना?
हो.
पक्ष्यांना घेऊन पुढं पुढे जातो. इथं जवळ पण आहे बघ. हे बघ, जवळ बघ, इथं दोन तीन आहेत बघ.
हो हो.
मस्त आहेत ना?
मग.
एक नंबर बर्ड आहे. तो राख्याला पीस लागलाय, बघू शकता तुम्ही. लांब आहे आपण खूप. लाईन कट झाली का? मोठी का? वा वा, काढ काढ काढ. चला, लाईन कट चालती. उचल जरा, उचल. चला, म्हणजे राख्याने तीन मारले. शाब्बास शाबास शाबास. चल. बघू शकता मित्रांनो, 5 पीस लागला आपल्याला रट्ट्यास एकदम. राख्या लांब होता जरा, हे वा, त्याला लागले मस्तपैकी. आज 3 पीस त्यांनी काढले, आपण 2 पीस काढले. आपल्या झूम शॉटच्या नादामध्ये आपले पीस मिस झाले मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. आज 5 पीस लागले. या झूमच्या नादामध्ये मित्रांनो काय आला, आवाजामध्ये सगळ्या मरली पळाल्या. झूम अटॅक का तुम्हाला लाईव्ह दाखवायचा प्रयत्न करतो. कधी पण मरळ फिशिंग करायचं तर एकट्यातच करा, आवाज गोंधळामुळे मासा पळतो. सो असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करा. Bye bye, take care. जंगल आहे, लांब जायचे. 150 किलोमीटर प्रवास करून आलो आहे. येताना 60-70 किलोमीटर, जाताना 60-70 किलोमीटर. आज तिघं आहेत आणि बघू शकता फक्त शिकार 5च मरले. आज बारीक पीस आहेत, हे सोडू आपल्या तळ्यात, यांचा वाडा करू कारण अंडी असतील. So bye bye, take care.